येस. आभाळ फाटलं होतं आणि लातूर जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मात्र मदत मिळाली का? अनेक शेतकऱ्यांना अजूनही सरकारची मदत मिळाली नाही आणि त्यामुळंच बांधिलकी जपत नाम फाउंडेशन मात्र मदतीसाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती आलंय, गावात आलंय. नाम फाउंडेशननं नेमकी अ, काय मदत जाहीर केलेली आहे?
अ, आपण पाहतोय ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी आणि महापूर आला मराठवाड्यामध्ये, संबंध लातूर जिल्ह्यामध्ये आला. मांजराकाठच्या ज्या शेतकऱ्यांच्या बऱ्याच जमिनी आलेला अ, खरीपाचा जो पिकाचा घास होता तोंडाला घास हिरावून गेला आणि बऱ्याच जमिनी खरडून गेल्या होत्या. आदरणीय नानाजी पाटेकर साहेब असतील, मकरंद अनासपुरे असतील, अ, यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मित्र विश्वनाथजी खंदाडे साहेब असतील, ॲडव्होकेट शेवलीजी असतील, अ, हे लातूर जिल्ह्यामध्ये आपण अ, रब्बी हंगामाच्या साधारणतः हरभराचे अ, महाबीजचं जे बियाणं आहे जॉकी ब्याण्णव अठरा या बियाण्याच्या एक हजार बॅग संबंधित जिल्हाभरामध्ये आपण वाटप करतोय. तसंच त्याचबरोबर महाबीजच्या अ, मालदांडी ज्वारीच्या एक हजार बॅग आम्ही संबंधित जिल्ह्यामध्ये वाटप करतोय. आज धनेगाव येथे, तालुका देवणी येथे आज नाम फाउंडेशनचा हा अ, बीज वाटपाचा कार्यक्रम झाला या ठिकाणी.
अ, कशा पद्धतीची मदत आहे? अनेक जणांच्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत, कसं मदत पोहोचवताय नामच्या माध्यमातून?
खरडून गेलेल्या जमिनी आहेत आणि बऱ्याचशे माती पण आता वाहून गेलेली आहे. आता प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याला उभं राहता यावं या दृष्टिकोनातून आम्ही नाम फाउंडेशनच्या वतीनं बीज देण्यासाठी इथं आलो आहोत. बीज देण्यासाठी आलो तर प्रत्यक्षामध्ये माती पण वाहून गेली आहे. तर ज्यांना शक्य आहे, ज्यांच्या थोड्या बहुत जमिनी आता वाचलेल्या आहेत, माती शिल्लक राहिली आहे, त्यांच्यासाठी आता बीज बियाणं देतोय, ज्याच्यामुळं ते पुन्हा नव्यानं आपली अ, उपजीविका, आपलं जीवन उंचवण्यासाठी प्रयत्न करतील. आणि भविष्यामध्ये शासनाच्या सोबत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय नानाजी पाटेकर आणि मकरंदजी अनासपुरे या दोघांच्या अ, माध्यमातून शासनासोबत बोलणी सुरू आहे आणि गाळमुक्त धरण जी शासनाची योजना आहे ते एकत्रित प्रयत्न करून पुन्हा शेतकऱ्यांच्या जमिनी उपजाऊ करण्यासंदर्भातलं त्या ठिकाणी काम करण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे.
कशा पद्धतीनं तुम्हाला मदत मिळाली का नाम फाउंडेशन कडून? सरकारची म- कसं मिळाली?
अहो साहेब, त्यांचे उपकार आहेत, त्या नाम फाउंडेशनचे सरकारचे काय आहेत?
हा.
गावाला खरे उपकार उपसरपंचाचे आहेत.
हा.
ह्यां- त्यांनी काय आहे, खुर्चीवर आराम बसलाले, येऊ लागले, सडकानं बघून चालले, पाणी बघून लागले. काय इथं शेतकऱ्याची ब- हाल काय विचार. आज दिवाळी, आमची लेकरं बाळ उपाशी आहेत.
हम्म.
का केलं त्यांनी?
हम्म.
सरकार गाजर
काय केलं गाजर मंडाला अजून
काय मागणी आहे मग?
काय मागणी आहे त्यांनी? येत्यात सडकानं बघत्यात, जात्यात.
नाम ना आता
शेतकऱ्याला काय धातू द्या.
नाम फाउंडेशन आता गावात येऊन तुम्हाला मदत करेल.
त्यांचे उपकार आहेत, त्यांचे उपकार आहेत, ह्यांचे मर्जे कोण उपकार आहेत.
हा. हा.
आम्ही त्यांना नाव ठेवणार.
हा.
त्यांनी प्रयत्न करून त्यांनी गावाला प्रत्येक घराला एक बॅग दिलेले आहेत, त्यांचे उपकार आहेत.
उपसरपंच म्हणून
तर शेतकरी आक्रमक आहेत. शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळाली नाही, मात्र नाम फाउंडेशन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मदतीचा हात घेऊन पोहोचलाय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये येणारी जी त्यांची पेरणी आहे त्यासाठी त्यांना मदत होणार आहे. याच.